अहमदनगरमधील बोल्हेगाव गांधीनगर तसेच गणेश चौक ते केशव कॉर्नरपर्यंतच्या सुरू असलेल्या रस्त्याच्या कामाची महापालिकेच्या वतीनं पाहणी करण्यात आली आहे. ahmednagar जिल्हा नियोजन समिती आणि ahmednagar महानगरपालिका यांच्या वतीने बोल्हेगाव गांधीनगर व गणेश चौक ते केशव कॉर्नरपर्यंत सुरू असलेल्या डांबरीकरण रस्त्याचं काम हे नगर शहरात पहिल्यांदाच आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून करण्यात येत आहे. त्यामुळे हा रस्ता जर कोणी खोदला नाही तर अनेक वर्ष टिकेल. डांबरीकरणाचे रस्ते देखील दर्जेदार होत असून त्यावर पावसाचं पाणी साचणार नाही याची काळजी देखील घेतली जाईल. नियोजनबद्ध रस्त्याची कामं सुरू असून जमिनी अंतर्गत कामे आधी मार्गी लावली जात असून त्यानंतरच रस्त्याची कामं हाती घेतली जात आहेत. गांधीनगर, बोल्हेगाव आणि गणेश चौक हा डांबरीकरणाचा रस्ता मॉडेल रस्ता म्हणून ओळखला जाईल अशी माहिती मनपाचे शहर अभियंता मनोज पारखे यांनी दिली. ahmednagar जिल्हा नियोजन समिती आणि ahmednagar महानगरपालिकेच्या वतीने बोल्हेगाव गांधीनगर आणि गणेश चौक ते केशव कॉर्नरपर्यंत सुरू असलेल्या कामाची पाहणी शहर अभियंता मनोज पारखे यांनी केली. यावेळी इंजिनियर श्रीकांत निंबाळकर, इंजिनियर आदित्य बल्लाळ, बापू साठे आदी उपस्थित होते. शहर अभियंता मनोज पारखे यांनी रस्ता डांबरीकरणासंदर्भात माहिती देताना सांगितलं, आचारसंहितेआधी कार्यारंभ आदेश होऊन रस्त्याचं काम चालू करून 31 एप्रिलपर्यंत काम पूर्ण करण्याचं नियोजन आहे. हा रस्ता आधुनिक पद्धतीचा असून काम जलद गतीनं होण्यास देखील मदत होते. त्यामुळे दोन्ही रस्ते ahmednagar महानगरपालिका हद्दीत जिल्हा नियोजन विभागाच्या माध्यमातून आणि आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली गणेश चौक ते आरडे दुकान गांधीनगर रस्ता दोन रस्ते प्रस्तावित केले. मंजूर प्रशासकीय मान्यतेनुसार काम प्रगतीपथावर आहे. या रस्त्याच्या कामात सॉइल स्टॅबिलायझेशन या नवीन प्रकाराचा समावेश करण्यात आलाय. यात रस्त्याची खोदाई करून रस्त्याखालचा थर नेहमीप्रमाणे करणे हा नियमित भाग आहे. GSB प्रकारातील थर टाकून त्यावर सिमेंटचे 40 mm थर सिमेंट स्प्रेडर या मशीनने टाकून झायडेक्स केमिकल हे पर क्युबिक मीटरला 750 ml याप्रमाणे सॉइल स्टॅबिलेशन या मशीनद्वारे 350 mm जाडीचा थर अँकर प्रकारातून नांगरून मशागत केल्यासारखं तो सर्व खडी, मुरूम आणि केमिकलचा थर एकत्र करून पुनश्च पसरवला जातो. त्यावर पॅडफूट रोलर प्रकारातील रोलर त्या थरावर दबाई केली जाते. त्यानंतर या थराचे प्रोफाईल करेक्शन करिता ग्रेडर मशीनद्वारे हवरी करून त्यावर सॉइल कॉम्पॅक्टर या प्रकारातील कॉम्पॅक्टरने दबाई केली जाते. त्यावर उर्वरित सर्व थर म्हणजे डांबरीकरण केले जातं. रस्ता जर इतर कारणांनी खोदला नाही, बऱ्याच कालावधीसाठी काही होणार नाही. तसेच रस्त्याच्या बाजूने भविष्यात गटर करण्याचं नियोजित आहे. हे काम म्हाडा तालुक्यातील टेंभुर्णी येथील देशमुख अँड कंपनीच्या ठेकेदारामार्फत करण्यात येत असून रोड क्रॉसिंगसाठी नागरिकांनी सहकार्य करावं असं ते म्हणाले.
ahmednagar महानगरपालिकेमार्फत जिल्हा नियोजनचा निधी आपल्याला उपलब्ध झाल्यामुळे आपण महानगरपालिकेत गांधीनगरचा एक रोड आणि एक गणेश चौक ते कातोरे वस्ती असे दोन रस्ते यांचे काम आपण हाती घेतलेले आहेत. सदरचे काम आपण वेगळ्या पद्धतीने करत आहोत. याच्यामध्ये आपण सॉईल स्टॅबिलायझेशन ही पद्धत वापरलेली आहे. या सॉईल स्टॅबिलायझेशन पद्धतीमध्ये आपण त्याच्यामध्ये सॉईल स्टॅबिलायझर वापरला जातो, फूड पॅड कॉम्पॅक्टर वापरला जातो, ग्रेडर वापरला जातो, सिमेंट स्प्रेडर वापरलं जातं. याच्यामध्ये आपण आधी रोड क्लीन करून घेतो. रोड क्लीन केल्यानंतर त्याच्यावर मुरुम बेडिंग केलं जातं. मुरुम बेडिंग केल्यानंतर GSB केला जातो व त्याला सॉईल स्टॅबिलायझर वापरून सॉईल स्टॅबिलायझेशनची प्रोसेस करून नंतर त्याला कॉम्पॅक्ट केलं जातं. कॉम्पॅक्ट केल्यानंतर आपल्याला एक हार्ड सरफेस मिळतो आणि त्याच्यावरती मग आपण डांबरीकरण करतो. सदरचं काम महानगरपालिकेमार्फत केले जाते. मान्य आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हे दोन रस्ते आता सध्या करतो आहे. <coughs> सदरचं काम नगर शहरामध्ये पहिल्यांदाच होतं आहे या पद्धतीनं. जर रस्ता नागरिकांकडून किंवा कोणत्या कारणासाठी खांदला नाही गेला तर सदरचा रस्ता कमीत कमी 10 वर्षे तरी हा आपल्याला पाहायला मिळेल, टिकेल तो.
Bureau report, news today 24, Ahmednagar.